एक चांगली सरकारी नोकरी असूनसुद्धा अजूनसुद्धा शेती करतायत. बरेचसे लोक आहेत ज्यांना त्या गोष्टीची जाण असते की ज्या मातीमुळे आपल्याला ती पदवी भेटले त्या मातीची सेवा कशी करावी व त्या मातीची जाण कशी ठेवावी हे याच लोकांकडून शिकलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रभर असे बरेचसे लोक आहेत जे चांगले चांगले सरकारी नोकरीवरती असून चांगल्या पदवीवर असूनसुद्धा आयुष्यभर ते शेती करत असतात. यातीलच एक आपल्या गावातील खापरे गुरुजी म्हणून आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचीच सर्व स्टोरी जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीत जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. तर आकडा आता आहे ना इकडे बेलेश्वराचं आपलं इकडे बघताय, बेलेश्वराचं जुनं प्राचीन मंदिर आहे, त्या मंदिराच्या इकडे आहे. आणि इकडे आहेत ना ते खापरे गुरुजी आहेत, ते इकडे शेती करतात. तर आता त्यांच्या शेतामध्ये चाललो आहे आपण. मित्रांनो, इकडे बघताय आपले खापरे गुरुजी आहेत. आज एक चांगली सरकारी नोकरी असून सुद्धा कुठच्या शाळेवरती आहे दादा?
हो ना.
पावनर शाळेवरती शिक्षक म्हणून ते काम करतात. सर सरकारी नोकरी असून सुद्धा अजून सुद्धा शेतामध्ये राबतायत. काय सांगाल गुरुजी?
शेती करायला पाहिजे. शेती ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि आपल्या कोकणामध्ये जर आर्थिक विकास करायचा असेल तर शेतीतून फार उत्पन्न आहे आणि ते प्रत्यक्षात सगळ्यांनी काम केलं तर मोठ्या प्रमाणात उत्पन्न येऊ शकतं.
हम्म. हां हां. तरी कधीपासून शेती करताय तुम्ही?
आता आम्ही हा प्लॉट पूर्ण करतो.
हं.
एकदा नांगरणी केली, दुसरं दुबार पीक कुळीत काढतो आणि कुळीदाचं जवळजवळ एक दीडशे दोनशे किलो कुळीत निघतो इथून.
हं. वर्षभर चालू असतं का इकडे काही ना काहीतरी?
हा, वर्षभर काही ना काहीतरी चालू असतं, भाजीपाला वगैरे.
हं.
हे आजूबाजूला नारळाची बाग आहे, तिला पण आपोआप पाणी मिळतं त्यातून.
हं.
आणि
इकडे आता भात कापून झालं, आता इकडे काय कशा कशाची लागवड करणार?
आता कुळीत लागवड
इकडे आता कुळीत लावणार आहेत.
आणि रताळीची पण लागवड. आपल्याकडे रताळी पीक चांगले येतं.
हां. आता शिक्षक म्हणून एक सरकारी नोकरीवर आहेत तरी सुद्धा तुम्ही शेतीची कामं का करता?
शेतीच्या कामातून आपले शरीर पण चांगलं राहतं आणि त्याच्यासाठी सुट्टीच्या दिवसात व्यायाम पण चांगला होतो, घाम चांगला निघतो आणि कष्ट करण्याची ताकद राहते, आजारी पडत नाही वर्षभर.
अच्छा, म्हणजे हां हां. म्हणजे सुट्टी असल्या की तुम्ही इकडे शेतामध्ये येता.
हा, शेतामध्ये काम केलं की जरा फ्रेश वाटतं एकदम.
हं.
हे बघा, घाम आलेला दिसतोय.
सध्या इकडे शेतामध्ये कशा कशाची लागवड केली?
आता खाली कलिंगड, त्याच्यानंतर आता ही हळद वगैरे लागवड केलेली आहे.
हां. या साईडला.
हळद वगैरे चांगल्या पद्धतीची आपल्याकडे येते आणि पूर्ण सेंद्रिय करतो आम्ही इथे.
हं. अच्छा.
शेती जी आहे ती सेंद्रिय.
हं.
तिथे जवळच गोठा आहे आपल्या इथे.
इकडे.
हां, आणि त्या गोट्यामध्ये आपल्याला म्हणजे गाई तीस चाळीस लिटर दररोजचं डेली दूध जातं आपल्या इथून.
हम्म. काय बोलता, म्हणजे गाई पण तुम्ही पाळलीत?
हा, गाई पण पाळलेल्या आहेत आम्ही.
अच्छा.
आमचं मनुष्यबळ जास्त असल्यामुळे आम्ही शेती हा पर्याय उद्योगधंदा जोडधंदा म्हणून करतो.
हम्म.
बाकी शेतीतून जे उत्पन्न आणि त्यातून मिळणारं जे पीक आहे ते म्हणजे पौष्टिकच आहे तसं.
हां.
आणि कोकणातल्या लाल मातीतली पिकं चविष्ट असतात.
हम्म. तिकडे त्या बाजूला काजू पण लावलेत ना तुम्ही त्या साईडला?
काजू तिथे वेंगुर्ला चारची झाडं आहेत आपल्या इथं.
हां. हम्म.
चांगलं उत्पन्न येतं तिथून पण. तीनशे झाडं आहेत.
त्याला किती वर्ष झाली काजू लावून?
आता तीन वर्ष झाली.
आणि जवळजवळ किती झाड आहेत ते?
साडेतीनशेच्या दरम्यान आहेत.
किती एकरमध्ये?
साडेतीन एकरमध्ये आहेत.
त्याचं वर्षाचंच उत्पन्न भेटतं ना डायरेक्ट?
वर्षाचं उत्पन्न. आणि तिथे आंतरपीक वगैरे घेण्याची म्हणजे पाण्याची व्यवस्था झाली तर आंतरपीक पण घेऊ शकतो.
तिकडे वरती डोंगर जागे.
हां, डोंगर डोंगर भागामध्ये तिथे चांगल्या काजू येतात.
हा काय गुरुजी काय सांगाल, म्हणजे आताची आपली तरुण पिढी आहे ना, नोकरीच्या शोधात वीस पंधरा हजाराची नोकरी करण्यासाठी मुंबईच्या दिशेने धा धावते, तर त्यांना शेतीविषयी काय मार्गदर्शन कराल?
सामूहिक जर शेती लोकांनी केली, तरुण मंडळातल्या मुलांनी शासनाच्या वेगवेगळ्या स्कीमचा वापर केला, दुग्ध व्यवसायाला आता चांगले दिवस आलेले आहेत.
हम्म. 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 हां.
त्याच्यानंतर इतर ज्या कोकणातल्या वस्तू आहेत त्या मिळत नाहीत लोकांना खायला, आणि मग त्या तशा व्यवस्थित व्यापारी तत्वावरती बनवल्या तर अतिशय शेती उपयुक्त आहे.
हां. हम्म. हम्म.
आता इथे हळद मोठ्या प्रमाणात आपल्या इकडे गावात करतात, शिल्लकच राहत नाही.
हां.
कस्टमरना आणखी हवी असते परंतु देता येत नाही, अशी अवस्था आहे.
हम्म. तर गावी करण्यासाठी भरपूर काय, फक्त ती करण्याची ताकद आणि मेहनत तेवढी करता आली पाहिजे पण.
हा, मेहनत पाहिजे आणि थोडं थांबलं पाहिजे उत्पन्नासाठी, म्हणजे ॲटोमॅटिकली सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
हम्म. हम्म.
आणि सेंद्रिय पद्धतीचा वापर केला, जमिनीचा कस वाढवला तर जमिनीतून कोणत्याही प्रकारची पिकं आपल्याकडे येऊ शकतात.
हां. हम्म. जेवढी जमिनीची काळजी घेऊ तेवढीच आपल्याला उत्पन्नसुद्धा तसंच भेटणार आहे.
हां, आणि मेन कसं तणना तणनाशक किंवा सेंद्रिय पद्धतीची जी शेती आहे ना, गवताचा समूळ नष्ट जर केलं तर मग शेती करायला सोपी आहे.
हां. अच्छा. मित्रांनो, सरकारी नोकरीवरती कार्यरत असूनसुद्धा अजूनसुद्धा शेतीची कामे करतात. बरेचसे लोक आहेत जे चांगल्या चांगल्या पदवीवरती असूनसुद्धा शेतामध्ये राबत असतात, कारण त्या त्या लोकांना माहिती असतं की आपल्या जमिनीची जर सेवा आयुष्यभर केली तर ती जमीनसुद्धा आपल्याला तेवढंच उत्पन्न देईल.
थोडक्यात गुरुजी आहेत ना, शाळेबरोबरच शेतीमध्ये सुद्धा त्यांना भ भरपूर इंटरेस्ट आहे. शेतामध्ये त्यांचा नवनवीन प्रयोग चालूच असतात. थोडक्यात तरुण पिढीने सुद्धा श शेतीकडे लक्ष द्यावं असं त्यांनासुद्धा वाटतं. थोडक्यात मार्गदर्शनसुद्धा त्यांनी आपल्याला केलं. गावी आहे ना रोजगाराच्या संधी नाही आहेत, पण गावी अनेक व्यवसाय आहेत की आपण जे करू शकतो व रोजगार आपण स्वतः उपलब्ध करू शकतो, याचं थोडंफार गुरुजींनी मार्गदर्शन केलं. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि हो, ही व्हिडिओ जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.